आता याच्यामध्ये जर आपण बघितलं काही लोकांनी असं म्हटलं की मग डावोसला जाऊनच करार का केले कोणीतरी म्हणाल की हे तर आपला डब्बा घेऊन फाय स्टार हॉटेलमध्ये जाऊन तुम्ही जेवले वगैरे अनेक टीका करण्यात आली आता टीका करणाऱ्यांनी मला हे सांगावं दोन हजार बावीसला डावोसला कोण गेलो होतं कोण गेलो होतं जानेवारी दोन हजार बावीस, बावीस। आदित्यजी गेले होते गेले होते ना ते ठीक आहे ते चौर आता तिथे आदित्यजी गेले होते आदित्य ठाकरेजी गेले होते जानेवारीत असताना आमचं जुलैमध्ये आलं जून मध्ये आलं आमचं ला आता तिथे ऐंशी हजार कोटी रुपयाचे करार हे त्या ठिकाणी केले कोणाशी केले आहेत डाटा लॉयर फार्मा भारतीय कंपनी इंडोरोमा भारतीय कंपनी स्केलर ग्रुप भारतीय कंपनी टाटा रियल्टी भारतीय कंपनी जी आर कृष्णा फेरोला भारतीय कंपनी मॅक त्याच्यानंतर काय व्हॅलियंट ग्लास प्रायव्हेट लिमिटेड ही भारतीय कंपनी त्याच्यानंतर सोनल इटेबल भारतीय कंपनी इंडोकाउंट भारतीय कंपनी क्लोरोशाईन भारतीय कंपनी पीजी भारतीय कंपनी कार्निवल इंडस्ट्री भारतीय कंपनी गोयल प्रोटीन्स भारतीय कंपनी ठीक आहे सगळ्या यादीच तुम्हाला देतोय पण पण दुर्दैवाने त्यानंतर बॅकआउट झाल्या याकरता बॅकआउट झाल्या की जे चायनामध्ये प्रॉब्लेम तयार झाले होते त्या प्रॉब्लेममुळे त्यांनी त्यातनं बॅकआउट केलं पण आपण पुन्हा आणण्याचा प्रयत्न करू काही अडचण नाही आहे तर या निमित्ताने मी एवढंच सांगू इच्छितो की पहिल्यांदा आपण दोन गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत की या ज्या भारतीय कंपन्या पण आहेत या कंपन्या जवळपास नव्याण्णव टक्के कंपन्या या एफ आणि एफ आय आयच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपला उद्योग तयार करतात हा सगळा परदेशी पैसा आहे आपल्या बँकातला पैसा कमी आहे ह्या सगळ्या कंपन्यांचं जर तुम्ही त्या ठिकाणी बघितलं तर त्यांचा एफडीआय आणि एफ आय आय कंपोनंट हा मेजर कंपोनंट आहे आणि म्हणून डावोस काय आहे तर डावोस जगभरातल्या फायनान्स इंडस्ट्री बिझनेस यांची पंचायत आहे ज्या ठिकाणी याच्यावर चर्चा होते याचे करार होतात याच्यावर पुढची दिशा ठरते आणि म्हणून डावोसच्या निमित्ताने जगभरातल्या ज्या फायनान्स कंपनी असतात किंवा जे फायनान्सर्स असतात हे लोक त्याला लागून आपल्या बोर्डाच्या मिटिंग ठेवतात तिथे त्यांचे ते प्रमुख असतात साहजिक या इंडियन कंपन्यांची देखील इच्छा असते की जे आमचे फॉरेन पार्टनर आहेत ते डावोसला उपलब्ध आहेत त्यामुळे तुम्ही त्यांच्यासोबत तिथे करार करा ते उपलब्ध राहतील आमच्यासोबत आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे सगळ्यात महत्वाचं हे आहे युअर टू मेक अ स्टेटमेंट डावोसला जेव्हा एखादं राज्य सोळा लाख कोटी रुपयाचं इन्व्हेस्टमेंट आणत त्याचा डंका जगात जगात आज तुम्ही बघा जेवढे डावोसला होते त्यांना तुम्ही विचारा सहा राज्य होते डावोसमध्ये बाकी राज्यांनी प्रयत्न केला कोणाचा एक लाख झाला कोणाचा सव्वा लाख झाला आपला सोळा लाख झालं अक्षरशः महाराष्ट्राच्या पॅव्हलियन बाहेर आमचे कारण त्रेसष्ट करार आम्ही त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे केले त्रेपन्न करार अक्षरशः रांग लावून म्हणजे हा शब्द योग्य नाही आहे पण जागा कमी पडत होती तर बाहेर उभे होते अशा प्रकारची अवस्था त्या ठिकाणी होती, होती आणि फक्त महाराष्ट्राची चर्चा ही डावोसमध्ये होती मला असं वाटतं की